माझ्या वडिलांचा माझ्या आजोबांचा माझ्या भावांचा राजकारणामध्ये जो वारसा आहे तो वारसा आपण चालवावा या दृष्टीनं मी या क्षेत्रामध्ये आले. आणि मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सातमध्ये मी काँग्रेस पक्षाकडून उभी राहिले निवडून आले आणि माझ्या कारकिर्दीला सुरुवात झाली. ते करत असताना नगरसेवक म्हणून मी प्रभाग क्रमांक सातमध्ये चांगल्या पद्धतीनं माझे सहकारी त्यावेळेचे सहकारी त्यांच्या मदतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं मी काम केलेलं आहे. आणि मला नगराध्यक्ष म्हणून पण काम करायची संधी मिळाली. आणि तो कोरोना काळ होता. कोरोना काळात अतिशय म्हणजे अडचणीमधून मी ते काम केलेलं आहे. आणि ते काम करत असताना म्हणजे समाजातील जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी काय मदत करता येते का? स्मशानभूमीच्या काही समस्या होत्या. कारण त्या काळात कसं होतं की कोरोनाचे जे मृतदेह आहेत ते नातेवाईकांच्या ताब्यात न देता ते सरळ स्मशानभूमीत येत होते. तर त्यावेळेला जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत त्यांच्या मदतीनं त्यांचे जे अंत्यसंस्कार आहेत ते कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं करता येईल ते पाहिलं. त्याचबरोबर की कचऱ्याचा मोठा प्रश्न होता.
बरोबर.
तर तो पार पाडणं गरजेचं होतं. मग त्यावेळेला होते मिलिंद शंभरकर कलेक्टर. तर त्यांना विनंती केली. त्यांनी स्वतः इथं येऊन पाहणी केली आणि तो प्रश्न मार्गी लागला. त्याचबरोबर की माझ्या ह्याच्यामध्ये जो मोहोळचा गेले पन्नास वर्ष भेडसावणारा प्रश्न आहे पाणी प्रश्न तो प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून त्यावेळेचे जे मंत्री होते एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील त्यांच्याकडं जाऊन मी विनंती केली आणि त्यावेळच्या आमदारांच्या मदतीनं तिथं अतिशय फॉलोअप घेऊन सत्तावीस कोटीची तत्वतः मान्यता त्यावेळेला आणली आणि तीच पाणीपुरवठा योजना आता पुढं निधी वाढवून मोहोळ शहरासाठी चालू झालेली आहे.
हं, हं.
त्याला लवकरच म्हणजे पूर्ण घराघरामध्ये दररोज पाणी पोहोचण्यासाठी नक्कीच मदत होईल.
मॅडम खरं तर आपली मोहोळ नगरपरिषदेची निवडणूक अ, अत्यंत चुरशीच्या टप्प्यावर येऊन अ, ठेपलेलं आहे. चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झालेलं आहे आणि मोठे मोठे सभा देखील आता इथून पुढे होतील. रंगतदार अ, व- राजकीय वातावरण तापलेलं आहे. असं असताना आपण कोणत्या प्रभागामधून अ, मैदानात उभे आहात आणि एकंदरीत काँग्रेस पक्ष किती जागा लढवत आहे आणि कशा पद्धतीचं चित्र असेल, कशा पद्धतीने बघताय?
मी प्रभाग क्रमांक तीनमधून उभी आहे.
हं, हं.
आणि हा प्रभाग हा सर्व जाती धर्मांचा आहे. म्हणजे प्राबल्य कुठल्या एका जाती धर्माला नाही असा थोडासा आव्हानात्मक प्रभाग मी निवडला.
बरं.
आणि तिथले जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी म्हणून मी प्रतिबद्ध आहे. आणि काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक तीनमध्ये दोन उमेदवार आहेत.
हं.
दुसरा माझ्यासोबत उमेदवार आहे ते रोहित तावसकर. चारमध्ये कामिना चोरमले आणि संतोष शिवाजी शिंदे. आणि सहामध्ये मोहम्मद जुबेर मुजावर आणि शरयू आनंद गावडे. असे सहा नगरसेवकासाठी आणि नगराध्यक्षासाठी सोनल विठ्ठल जानराव या अतिशय धडाडीच्या सुशिक्षित अशा उमेदवार आहेत.
बरं. अ, मॅडम आम्हाला हे देखील जाणून घ्यायला आवडेल की अ, खरं तर मोहोळ तालुका हा पुरोगामी विचाराचा तालुका मानला जातो. शहर असू दे किंवा ग्रामीण भाग आणि असं असताना एकंदरीत आत्ताच्या खासदार देखील अ, आपल्याच पक्षाचे आहेत आणि हे पण अ, कुठेतरी तुम्हाला जमेची बा बाजू वाटते का? आणि अ, ताई आपल्या नगराध्यक्ष मोठी सभेला ताई दिसणार का?
नक्कीच दिसणार.
बरं.
त्यांनी सांगितलेलं आहे की तुम तुम्हाला जितक्या सभा हव्या आहेत त्या तुम्ही सांगा वेळापत्रक बनवा आणि त्या नक्कीच म्हणजे चिन्ह वाटप झाल्यानंतर त्या नक्कीच सभेसाठी येणार आहेत. आणि चालू खासदार आमच्यासोबत असल्यामुळं निधीसाठी आम्हाला नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना नक्कीच त्यांचा मदत होईल आणि प्रणितीताई या अतिशय धडाडीच्या आहेत. ते आमचे जे प्रश्न आहेत ते संसदेपर्यंत नेण्याची त्यांची क्षमता आहे. त्यामुळं नक्कीच आम्हाला त्यांचा फायदा होईल. आणि मोहोळ शहर हे काँग्रेसचा मुळातला बालेकिल्ला. संभाजीराव गरड असतील माझे वडील ए आर डी शेख असतील हे काँग्रेससाठी म्हणून यांनी आयुष्य वेचलं. अशा विचारांचा हा मोहोळ शहर. पण सध्या काही प्रतिगाम्यांच्या मुळं इथं चित्र थोडंसं वेगळं दिसतंय. मग इथं पुरोगामी विचाराचं नेतृत्व पुढं आणणं गरजेचं आहे म्हणून आम्ही इथं लढा देतो.
जिंकण्याचा विश्वास वाटतो का आपण असू दे नगराध्यक्ष?
नक्कीच नक्कीच आम्ही सर्व नगरसेवक आणि आमच्या नगराध्यक्ष जिंकणार.
बरं. मॅडम अ, आम्हाला हे देखील जाणून घ्यायला आवडेल की अ, आपण नगराध्यक्ष असताना परिचयामध्ये अनेक कामं सांगितली तरी पण आता इथून पुढं अ, प्रभाग क्रमांक तीन असेल असेल कोणती अ, विकास कामं डोळ्यासमोर आहेत?
क्रमांक तीन मध्ये लोकांकडून अपेक्षा व्यक्त झालेल्या आहेत. अगदी बेसिक अपेक्षा पाणी कचरा गटारी तुंबणं लाईट.
हं, हं.
तर ह्या समस्या सगळ्यात पहिल्यांदा दूर करायच्या. रस्ते व्यवस्थित नाही आहेत रस्ते करायचे. आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत आता त्या भागामध्ये एक छोटीशी बाग आहे. तर त्या बागेला चांगल्या पद्धतीनं कसं स्वरूप आणता येईल? आणि तिथं विहीर आहे त्या विहिरीचं पाणी कशा पद्धतीनं पुरवता येईल? अशा पद्धतीनं जे पिशाची विहीर म्हणून त्याचं नाव आहे.
हं, हं. हं.
तर त्याचा नक्कीच माझ्यासोबतचा जो उमेदवार आहे त्यांनी त्यासाठी काम केलेलं आहे आणि त्याचा नक्कीच माझ्यासोबतच्या उमेदवाराला पण फायदा होईल आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करू.
शेवटचा प्रश्न मतदारांना काय आव्हान करायला?
आमचे जे सहा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे नक्कीच लोकांच्या अपेक्षेला उतरतील. आणि आमच्यासमोर जे आहे ते अतिशय धनदांडगे आणि ज्याला काय म्हणतो मनी पॉवर मसल पॉवर हे असणारे उमेदवार आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
तर अशामध्ये आम्ही आमच्या विचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ. आमचे विचार जे आहेत ते राहुल गांधीचे विचार आहेत महात्मा गांधींचे विचार आहेत. आणि त्या विचारांना घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. आणि राहुल गांधींचा नवयुवकांवर प्रभाव आहे. त्याचा देखील आम्हाला नक्कीच फायदा होईल.